प्रणाम. आपले उद्धव ठाकरे यांच्यावर मानसोपचार चालू आहेत आणि परवा माझा मित्र आहे समीर गुरव, प्रवक्ता आहे भाजपचा, तो भेटला होता इथे प्रभाकर सूर्यवंशी आणि भाऊच्या कार्यक्रमाला तो आला होता इथे मुलुंडला, तिथून मला भेटला. तो म्हणाला की भाऊची माझी आत्ताच गप्पा झाल्या, त्याच्यामध्ये भाऊ तुझे व्हिडिओ बघतो आणि भाऊ म्हणाला की काही गोष्टी अनिलच बोलू शकतो, मला जरी त्या कळल्या आणि मला माहिती असलं की त्या खऱ्या आहेत तरी मी अनिल थत्ते नाहीये, मी त्या प्रकारे बोलू नाही शकत, त्यामुळे मी काही गोष्टी मला माहिती असल्या तरी टाळतात. तो म्हणाला की अनिल बिंदास सांगतो की हा येडा झालाय उद्धव आणि त्याच्यावर मानसोपचार चालू आहे, तो कोणती औषधं घेतो, कोण डॉक्टर त्याचे आहेत, सगळं सगळं बोलतो. मी नाही असं वैयक्तिक त्याच्या हेल्थ इश्यूज बद्दल वगैरे बोलू शकत, पण अनिल बोलू शकतो. आता हे आमचं येडं बागडं जे आहे ना ते काल फडणवीसांना परत एकदा टरबूज म्हणाला. उद्धव ठाकरे तुम्ही फडणवीसांना टरबूज म्हणालात, काय म्हणालात? टरबूज म्हणालात. तर मग बाळासाहेबांनी दुसऱ्या एका नेत्याला, तुमच्याच पिताजींना मी कोट करतोय त्यामुळे वाईट वाटून घेऊ नका की असं मी का बोललो. मी साक्षात बाळासाहेबांनी माझ्या समोर दुसऱ्या एका नेत्याला वापरलेले शब्द आहेत ते मी तुम्हाला वापरतो, तो वाईट वाटून नका घेऊ. तुम्ही टरबूज म्हणालात ना, म्हणालात ना, म्हणालात. आणि टीव्हीवर ऐकलं ना आम्ही की तुम्ही फडणवीसांना टरबूज म्हणालात. बाळासाहेब काय म्हणाले माहितीये कुणाला? बघा, आपलं एक बरं आहे की आपण नावं घेऊन सांगतो. बाळासाहेब ठाकरे माझ्या देखत रामराव आदिक त्या काळी उपमुख्यमंत्री होते, त्यांना असं म्हणाले, त्यांनी दुसरं लग्न केलं त्या पाठकबाईंशी, शिर्डी संस्थांच्या त्या अध्यक्षा होत्या काहीतरी, त्यांच्याशी लग्न केलं. तर रामराव आदिकांना बाळासाहेब म्हणाले की तुमच्या द्राक्षांचे रुद्राक्ष झाले तरी तुमच्या अजून हौस फिटत नाही का? टरबूज म्हणणाऱ्या उद्धव ठाकरे यांना मला तोच सवाल बाळासाहेबांच्या शब्दात विचारताय, उद्धवजी तुमच्या द्राक्षांचे रुद्राक्ष झाले तरी अजून दुसऱ्यांना टरबूज म्हणल्याशिवाय राहत नाहीये का तुम्हाला? Shame upon you. धन्यवाद.
म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.